हो, एम बी व्ही एम मेटारायझियम हे दोन बॉटल आपण याच्यात टाकल्या होत्या हे पाचशे लिटरमध्ये. आता हे कसं झालं,
पाणी
तयार झालं, पण पावसाअभावी याला सोडायला की नाही वेळ हे व्हायला एकदम घट्ट आलं. हां, आहे की नाही? थोडं हलव, थोडं हलव. आता हे हळदीमध्ये सोडायचं आहे. पाहू आता एक दोन दिवसात त्याचा नियोजन लावतं. जीवामृत जीवामृत कसं झालं? हां, अजून व्हायचं आहे.
पाणी
आहे की नाही?
हम्म.
कसं अजून व्हायचं आहे. बंद कर ते. फिल्टरमध्ये फिल्टरमधून जात नाही, जाते ना,
जाते होय नुसतं पाणी होई, गाळ उठवायचं मत नाही.
हे नाही नाही, गाळू गाळ कुठं टाकला ते टाकून त्याला कुठं टाकतो, याच्यात टाकून दे नाही हे बघ, हे वरून टाकून आणि त्याला फिरव वर जाऊन. आता त्याला किती आठ दिवस झाले ना आपण टाकू, दहा दिवस खाते त्या आठ दहा पंधरा दिवस. आपली मोटर चालू, आपलं ठिबक चालू होस तर हे ओके येते, येते की नाही? हां, हे आता की नाही हजार लिटर आहे आपल्याजवळ, आहे ना?
हजार
आता आता याच्यात किती अजून पाणी मावते का?
नाही चालेल.
ते बराबर लाव ना त्याला, त्याला फिरव ना, ढवळ ना, ढवळत जायचं त्याला, फिरव, फिरवलं की पण ठीक आहे. नाही ते निष्ठलंच काही मग ते सेंटरमधून निष्ठलं ते आहे ना. B V M Beauveria bassiana, Verticillium lecanii आणि मेटारायझियमचा हा ड्रम भरलेला आहे. हे तयार झालं आहे, पण थोडंसं पावसाच्या मुळं या पिकाला हळदीला सोडता येणार नाही. थोडंसं एक दोन दिवस काय म्हणते त्याला, थोडासा वापसा आला म्हणजे ठिबकमधून अर्ध्या पाऊण तासात हे सोडून द्यायचं आहे. याच्यामुळं काय होईल की जरी समजा असलेली हुमणी अळी मेटारायझियममुळं निघून जाईल किंवा मग मरून जाईल. काय होईल ते बघूया आपण आता. हे जीवाणूचं कल्चर जे आहे की नाही, याच्यामध्ये mycorrhiza, Trichoderma, O W D C आणि बेव्हेरिया बॅसियाना, इकोफंगी बी, हे सगळं कल्चर खूप दिवस झाले तयार आहे. पावसामुळं काही जमलं नाही सोडायला, पण एकदम जबरदस्त झालेलं आहे. अशा पाचशे पाचशे लिटरच्या चार टाक्या तयार आहेत शेतात. बघूया आता पाऊस उघडला आहे, ठिबक सुरू झाल्यावर करता येईल. आणि हे हे जे कापसाचं आहे की नाही? याच्यावर आपण जीवाणूचं द्रवरूप खतं आणि ते कीटकनाशकं हे टाकल्यावर याच्यावर कुठलीच कीड नाही ना?
हो, टाकले. नाही नाही.
आहे ना. हे बा, हे जीवामृत फिल्टर किती छान जसं काय पाण्यासारखंच निघायला लागलं आहे ठिबकमधून सोडायसाठी. आता याचं एकदा पाणी सुरू झालं की हे सोडायला तयारच होणार आहे. एकदमच जबरदस्त आलं ते. शेवगा लागवड आणि हरभरा पेरला आणि हरभऱ्याला आहे ना मस्तपैकी स्प्रिंकलरनं आता पाणी चालू आहे हे. आणि शिफ्ट चालू आहे का? आणि काय केलं, जीवाणूचं कल्चर आहे एन पी के नत्रस्फुरद पालाशचे विघटन करणारे जीवाणू, ट्रायकोडर्मा, मायक्रोरायझा आणि B V M Beauveria bassiana हे पूर्ण कल्चर एक पाचशे लिटरच्या टाकीमध्ये मल्टिप्लिकेशन केलं. आता हे जे जीवाणूचं जे कल्चर होतं मल्टिप्लाय केलेलं, आता हे दीड हजार लिटर आहे हे या टाक्यामध्ये. तर याच्यातला वालखोल, हे वालखोल हे त्याला याच्यात या टाकीमध्ये खोल वालखोल हो खोल. हे पाचशे लिटर याच्यामध्ये हे तयार झालेलं जीवाणूचं कल्चर आहे. बंद करवा. आणि या टाकीतून हे बघा, इकडं फिल्टर लावून आहे तर हा वाल ओपन केला की हा वाल ओपन केला की या फिल्टर मार्गे विहिरीत पंपाला जाते. अशा दोन मोटर आहेत आपल्या. मग आता पाचची मोटर चालू आहे, तर पाचच्या मोटरला या याच्यातून तिकडं स्प्रिंकलरला चाललं आहे ते. जेव्हा आपण तीनची मोटर लावू त्यावेळेस आपण परत तीनच्या मोटरचं कनेक्शन याला देऊया. आणि रासायनिक खतंसुद्धा तसेच या या टाकीमध्ये, तेव्हा ही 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 टाकी जी आहे ना, ही टाकी, हिच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड आणि दहा सव्वीस सव्वीस आणि कधी कधी अकरा तीस चौदा महाधनचेच फक्त खतं आम्ही फॉस्फरिक ॲसिडमध्ये डिझॉल्व करून पाण्यात दोनशे लिटरमध्ये दहा ते बारा किलोचं प्रमाण घेऊन दोन किलो फॉस्फरिक ॲसिड घेऊन हे <clears throat> या वालच्या माध्यमातून हे इकडून ही टाकी भरलेली राहते. आता आहे अर्धी, त्याच्यात नंतर लावायचं, ते बराबर इकडं या याच्यातून जाते, या पाईपातून. याचं कनेक्शन परत इथं करतो आम्ही या जागी. इथं कनेक्शन केलं की हे चाललं जाते तिकडं. असं आहे ते. ही हे काढायचं, हे काढायचं, याच्यात घालायचं. हे दोन्हीचं जॉईंट केलं की खतं चालले जातात. रासायनिक खतं पण, जीवामृत पण. हे जीवामृतची टाकी आहे. हे आपलं जैविक ॲझेटोबॅक्टर्स, रायझोबियम, पी एस बी, नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू, तिथून नाही तर आपलं मायक्रोरायझा. आणि त्यात आता हे ॲपल बोरीची रोपं आहे, तर लागवड करायची आहे, तर त्याचे हे बा हे ओ डब्ल्यू डी सीचा हा जो आहे मदर कल्चर आहे. हे हे भरूनच राहते मदर कल्चर. हे बा हे हे ट्रायकोडर्मा, हे ट्रायकोडर्माचं, हे ट्रायकोडर्मा हे भरून आहे याच्यामध्ये. आणि हे काय आहे, व्याम, व्याम म्हणजे मायक्रोरायझा, मायक्रोरायझा हे बाय, हे मायक्रोरायझा. हे कल्चर याच्यातलं घेतो आम्ही. पंधरा पंधरा वीस वीस लिटर, पंधरा लिटर घ्यायचं एका टाकीला. याच्यात बी व्ही एम आहे, हे मेटारायझियम व्हर्टिसिलियम लेकानी. हे आपलं एन पी के नत्र स्फुरद पलाशचे जीवाणू, हे पूर्ण. हे बायोमिक्स, हे बघा, हे हे विद्यापीठाचं आहे बायोमिक्स. आणि परत याच्यात सूक्ष्म अन्नद्रव्य ॲमिनो ॲसिड, हे हे ॲमिनो ॲसिड, त्या ॲमिनो ॲसिडचा बॅरल भरून राहते. इकडं फ लाईम सल्फर म्हणून एक प्रकरण आहे, ते फवारणीचे कीटकनाशक आहे. आणि हे सूक्ष्म अन्नद्रव्य मल मायक्रोन्युट्रिएंट्स बेस आहे सगळा हे याच्यात. हे हे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत हे सगळे. आता याच्यात ते फंगस जमा झालं काहीतरी आहे प्रकरण. आणि याच्यासोबत हे ॲमिनो ॲसिड, ह्युमिक ॲसिड, हे ह्युमिक ॲसिडचे बॅरल भरूनच आहेत हे दोन्ही. हे बघा, हे ह्युमिक ॲसिड, ह्युमिक ॲसिड, हे ह्युमिक ॲसिड, हे बाबा याच्यामधून ह्युमिक ॲसिड घ्यायचं, एकरला चार लिटर सोडायचं. आणि एक हे सगळ्या शेतावरच बनवलेल्या निविष्ठा असतात. कमीत कमी कस मेहनतीमध्ये हे ठिबकचा आणि स्प्रिंकलरचा उपयोग करून हे जे सगळे फर्टिगेशनचं जे सिस्टीम आहे ते एक वेळ आपण केलं की वारंवार त्याला काही खर्च नाही, काही नाही. फक्त मालकानं हजर राहून ह्या गोष्टी सगळ्या करायला लागतात आता आणि करून घ्यावं लागतात. तर आपणही शेतीत हे जीवाणूचे कल्चर वापरले ना तर साधारणतः तीस पस्तीस टक्क्याचा उतारा उत्पादन वाढ होते आणि पन्नास टक्के रासायनिक खताचा खर्च कमी होतो. तर ठीक आहे. तर ज्या ज्यांना कोणाला मदर कल्चरचे हे जीवाणूचे कल्चरचे लागत असतील तर मी देऊ शकतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. काय आमच्या शेतामध्ये जैविक निविष्ठा आहेत, मग त्याच्यामध्ये जीवाणूचे कल्चर आहेत. मग ते कल्चर आम्ही आता आमचे मित्र श्री पडलवार साहेब आणि ते आम्ही मोसंबीच्या प्लॉटला बघायसाठी लागवड करायची आहे, पूर्वतयारीसाठी गेलो होतो. एका शेतातून आलो. आता जीवाणूचं कल्चर ते त्यांना हे बॉटल्स आहेत की नाही साहेबराव पाटील, ते द्या, ते घ्या.
असं येऊ द्या ना तुम्ही, असे या आता.
हो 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 तर ते राहू द्या राहू द्या.
राहू दे तिथं खालीच राहू दे, दिसते चारही दिसते.
तर हे हे सगळे हे जी हे हे जे जीवाणूचे कल्चर आहेत हे सगळे आता भरले आणि त्यांच्याकडे पण आता पाच पाचशे लिटरच्या टाक्या भरलेल्या आहेत. मग हे जीवाणूचं कल्चर आता मल्टिप्लिकेशन करून ते त्यांच्या मोसंबीच्या प्लॉटला आणि अजून इतर पिकांसाठी पण वापरणार आहेत. आणि आता योगायोग असा आहे की आमच्याकडचं जे जीवाणूचं ऑलरेडी तयार असलेलं कल्चर म्हणजे त्याला काय म्हणतो आपण त्याचा ते बॉन्ड तोडायची गरज नाही, सगळं म्हणजे तयार दिलेलं आहे.
मदर
आणि आम्ही पण पाच पाचशे लिटरच्या टाक्यामध्ये टाकून हे मागं जे दिसत आहेत की नाही त्याचा आम्ही प्रत्येक पिकामध्ये, हळदीत, सगळ्याच पिकामध्ये वापर करतो. त्याची आमचा साहेबराव पाटील हे सगळं सांगतील आणि आमचे
मी बोलतो ना.
सांगा.
आपले हे श्री पडलवार साहेब पण
असं नाही या तुम्ही या काय आधी साहेबराव पाटला घ्या ना.
साहेबराव पाटलाला तुम्ही काय काय नियोजन करता, कसं आहे काय नाही?
नमस्कार मित्रांनो,
हा आता
हां
आज माहूर तालुक्यातून आम्ही हरळे साहेब आणि मी स्वतः जतकर साहेबांकडे आणि पाटलांकडे मोसंबीच्या सर्वेक्षणासाठी आलो होतो. त्यांची नवीन लागवड होती दोन हजार सव्वीसमधली. तर मग त्यांनी, जतकर साहेब आमचे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की माझ्याकडून म मदर कल्चर केलेलं आहे, ते मदर कल्चर घेऊन जा म्हणून. तर आज त्यांनी Trichoderma, Beauveria bassiana, N P K, W O D C हे सर्व मदर कल्चर आम्हाला आमच्या तालुक्यासाठी भेट दिलेलं आहे. साहेबांचे सर्वांचे आभार आणि हे पूर्ण तालुक्याला मदर कल्चर कामी येणार आहे. तर मित्रांनो, ह्या जैविक शेतीमुळे एक तर उत्पादनाचा खर्चही कमी येतो आणि जमीन सुपीक बनते. तर ह्यांनी जतकर साहेब गेल्या तीन वर्षापासून हे जैविक निविष्ठा वापर करत आहेत. तर त्यांचा अनुभव, त्यांचे सहकारी यांना काय आलेला आहे हे आपल्याला थोडक्यात सांगणार आहेत साहेबराव पाटील.
साहेबराव पाटील अलीकडे या. काय काय बदल झाला काय नाही?
जमीन आम्ही हरभर चण्याला उडवलं, अं, हळदीला सोडलं ड्रीपनं.
तुम्ही हे म हां
तर आता गव्हाचं काय ते भोयदांडाचं पाणी आहे त्याच्यामुळं गव्हाला काय सोडलं नाही, पण हे चण्याला, हळदीला, तुरीला सगळ्याला आम्ही बोर लावली तिकडे बोरीला ते सगळं सोडलेलं आहे.
हां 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 याचा उपयोग म्हणजे जमिनीमध्ये काय फरक दिसून आला तुम्हाला?
हा जमीन म्हणजे अशी भुसभुस जमीन राहते. हां, नरम पिकाच्या उत्पन्नात वाढ होत झालीच ना, ते दिसतंच आहे आम्हाला.
हां, आणि पिकाच्या उत्पादनामध्ये हां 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 हां
मग ते साहेबांना आणलं, जतकर साहेबांना ते काही फुकट आलं नाही.
हां नाही नाही ते मेहनतीनं आणि जीवापाड शेतकऱ्याचं प्रेम.
मग हा, त्याच्यामुळं आम्ही ते करायलो बराबर, सगळं व्हायला, जमीन भुसभुस राहिली, उत्पन्न जास्त व्हायला, फरक लय पडला पहिल्यापेक्षा.
हां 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 आणि जतकर साहेबाच्या ह्या सहकार्यामुळे इतर लोकांना याचा या परिसरात महागाव तालुक्यात त्याचा फायदा होत आहे. आणि दिवसेंदिवस शेतकरी हा मदर कल्चर आणून स्वतःच्या निविष्ठा स्वतः शेतात बनवत आहेत. तर जतकर साहेबांचे सर्वांचे माहूर तालुका किनवट तालुक्यातून आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आता आम्ही जे मदर कल्चर आहेत ना हे सगळे या टाक्यामध्ये, हे जे टाक्या आहेत की नाही
हां हां हं, हं, हं,
ते सोडली अर्धी काय मग हरभरे
हे हे बघा आता हे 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 या टाक्यामध्ये वा ते भरलेली उघडून दाखवा.
हं, हं, हं,
हो, ते अर्धी
आणि
हा, हे अर्धी सोडली एका शिपला, हो
हे आता आता एक शिप झाली,
हं, हं, हं,
अर्ध सोडलं,
हे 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 गेलं.
हं, हं,
याच्यात आता आपलं हे जे कल्चर आहे ना हे आता सगळं मिक्स कल् कल्चर आहे याच्यामधलं, म मदर कल्चर मिक्स केलेलं.
हं, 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 मदर कल्चर म्हणजे मिक्स, हां सर्व. हं,
आणि हे सगळं या पाईपलाईननं सगळं जाते.
हं, हं.
हे मो मोटरलाच आम्ही कनेक्ट केले,
हे याच्यातून हे डायरेक्ट मोटरला कनेक्शन दिलं असेल.
मोटरलाच आहे खाली.
मोटरला कनेक्ट कनेक्ट केले. आणि क आता फक्त आम्ही जैविकवरच थांबत नाही, कारण आपण पैलवान पाळायचा झाला तर खाली खोबरं द्यावंच लागते.
हं. हो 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 हो
मग त्याला आम्ही रासायनिकचं थोडंफार वापर करतो.
हो वापर करतो.
मग जे काय बेसल डोजमध्ये पेरणीच्या टाईमला जेवढा वापर होते त्याच्यानंतर मग आम्ही हे सगळं आता नाही, याच्यामध्ये आता फॉस्फरिक ॲसिड आणि एकोणीस एकोणीस कधी मग तेरा चाळीस तेरा.
हं, हं, हं. हं. हे सर्व सर्व कल्चर सुरू करतो. हं. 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 हं, हं.
पण हे हे जे आहेत की नाही, हे सगळे हे
हां, आता हे तुम्ही जे हे फॉस्फरिक अं, तुम्ही जे ह्युमिक आणि अमिनो ॲसिड कसे तयार करता ते थोडं सांगा, थोडक्यात सांगा.
हां, अमिनो हां, ते सांगतो. तर या या याच्यामधून आपण हे जेव्हा जैविक निविष्ठा सोडतो त्याच्यात पाच दिवसाचं अंतर राहते किंवा एक पाण्या एका पाण्याला हे देतो आम्ही, एका पाण्याला हे देतो, म्हणजे
हं. हं. हं, हं. हे देतो, हां.
हो.
दोन्हीतलं सात आठ दिवसाचं अंतर राहते.
शंकुरा आहे.
हं.
आणि त्याच्यामुळं काय होईल की ते जे काय आपण वाढवलेले जे जे जीवाणू आहेत त्याला काही डिस्टर्बन्स होणार नाही.
हं.
आणि फॉस्फेट सोलेबल बॅक्टेरिया जे काय बॅक्टेरिया आहेत त्याला रासायनिक खत उचलून द्यायचा, डिझॉल्विंग बॅक्टेरियाच आहेत हे सगळे, त्याचा काही हे नाही.
हं. हां, हो, हो, हो. हं. हं. हो, हो.
फक्त आम्ही हे करतो.
हे पी हे पिकं दाखवा हे थोडेसे. हं, ह्याच्यात. हं.
दुसऱ्या म महत्त्वाचं कसं की जे जमिनीमध्ये जे विषारी घटक आहेत की जे बॅ मायक्रोफ्लोरा डिस्टर्बन्स होऊ नये त्याच्यासाठी ते सल्फरयुक्त किंवा आपलं कोरांजन हे म्हणजे हे वापरतच नाही.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
या या दोन तीन वर्षामध्ये आम्ही एक एक दाणाही आमच्या शेतामध्ये युरियाचा तर आणलाच नाही, पण कीटकनाशक एक थेंबभर नाही.
हं, हं. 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 हं.
त्याच्यात सगळ्यात हे बेवेरिया एक वापरतो आणि लाईम सल्फर म्हणून, त्यामुळे आमचे मित्र सा सांगलीवाले अंकुश पाटील म्हणून आहेत, पण त्यांच्याकडून जे काय आम्ही ते केमिकल इंजिनियर आहेत आणि त्यानं सगळं आम्हाला शिकवलं की हे जे घरच्या घरी आम्ही शेतावर जे बनवतो ना निविष्ठा, त्याच्यामध्ये आम्ही amino acid, humic acid, lime sulphur आणि एकोणीस एकोणीस बारा झिरो बावन्न चौतीस आणि तेरा चाळीस तेरा हे सगळे ग्रेड आणि पूर्ण मायक्रोन्युट्रियंट्स आम्ही इथंच शेतावर बनवतो.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, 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 हं. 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 हं.
आता कालच आम्ही ते मायक्रो हे बनवलं, ह्युमिक ॲसिड संपलं होतं आणि ॲमिनो ॲसिड संपलं होतं.
हं. हं. हं.
आम्ही एका एका एकरला पाच पाच लिटर ते देतो, ठिबक न हो की स्प्रिंकलर न हो, कारण आपल्याला खतं द्यायसाठी जी सिस्टीम आपण मोटरला लावली ते एक तर वेळ खर्च आणि श्रम वाचवते.
हं. हो. हो, हो. हं. हो, बसवलेली आहे. हो. वाचते. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टीचा काय म्हणतो महत्त्वाचा विषय सांगतो. आता हे जे गहू आहेत, आता हे याला हे हे आहे ना, हे सगळे बीज प्रक्रिया करूनच करतो आम्ही.
हं. तिकडून दाखवा. हां.
आणि बीज प्रक्रियेमध्ये आहे की नाही, हे जे आता कल्चर दिलेले आहेत ना आपले सगळे, याचे हे करतो, पूर्णतः यूज करतो आम्ही बीज प्रक्रियेमध्ये.
हां. हं. हं.
आता आमच्याकडं हरभरा उभा आहे, निघालेला आहे, त्याच्यात तुम्हाला मर दिसतर दिसणारच नाही कुठं.
हं. हं. हो.
कसं गुळाचं पाणी काय म्हणते?
एका वेळेस जारवा गुळाच्या पाण्याचा <laughs> काय होता विषय आहे.
हां हां, चांगलं आहे का?
मग मग
अजून आता अजून दोन तीन महिने राहिले ना याला.
अहो आणखी दोन अडीच महिने राहिले याला.
दोन अडीच महिने आहे.
मग आता ते ॲमिनो ॲसिड आपण सोडलं की नाही? हो,
आताच काय झाले ते.
तीन पट होते याच्यात,
हां
अजून
तीन पट होते अजून.
हां,
अजून हां.
आता ती सुरुवात झाली नेमकी.
छान आहे ना. हो,
आत्ता सुरुवात झाली.
आमच्या फवारण्या नसतात
काय आहे आता?
फवारण्या बिलकुल नसतात.
अजिबात नाही,
नाही नाही फवारणी नाही काही
हां, एकही फवारणी नाही.
फवारणी नाही.
नाही, फक्त ते
हां,
तेच आपलं बेवेरिया, तेच फक्त
त्यानं आणलेलं आहे ते ते कीटकनाशक हे असं काही नाही.
ते बेव्हेरिया बॅसियाना,
बाकी ते लोक
हो
ट्रायकोडर्मा,
गाळ्याचं आणि ते आळीसाठी
हो
हां, पुन्हा लाईम सल्फर.
सोडायले आणि ते किडा लागायला म्हणायले ते सोडायला, ते काहीच नाही तसं कीटकनाशक
हो.
आता लोकांच्या इकडं हुमणी अळीचा खूप मोठा प्रादुर्भाव,
तर हो,
काहीच नाही.
आपल्या शेतात कुठंच नाही बुरशीचा.
बुरशी आणि करप्याला काय ट्रीटमेंट करायला पाहिजे ह्याला?
ट्रायकोडर्मा संपलं काम.
बस
हलका कोणती आणली हो तुम्ही?
ते काय झालं आपल्या हर
हां, असे जरा.
मागच्या वर्षी हळदीमध्ये
हा
हं.
तीन चार वर्ष आधी
लावली होती ना ते.
हां
एक दहा बारा झाडं वेगळे दिसले मला लाल फुलाचे.
हां हां हं.
मग ते ते दहा बारा झाडं आम्ही बाजूला काढले.
त्याला काढले.
सिलेक्शन व्हेरायटी, मग याला जतकर म्हणून नाव देत आहे ना, ज जतकर तुरीचं वाण म्हणून.
हां, सिलेक्टेड व्हरायटी आहे. हां, आणि ही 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 ओ या तुरीचं वैशिष्ट्य असं आहे की हिला सगळे लाल फुलं आहेत हे
हां हां, पूर्ण पूर्ण हे पाहिजे.
लाल फुलं
पूर्ण.
हे.
पिवळे नाही.
आणि दाणे आहेत की नाही, चार पाच चार पाच दाणे
हां.
चार पाच शेंग्या,
आहेत, चार दाणे.
चार आहेत, चार.
हं, हं.
हां, आणि लाग कसा, आता याला
दोन तीन नाही,
नाही, नंबर एक. हा,
काही विशेष केलेलं नाही. बरं, याला काय केलं तुम्ही?
काहीच केलं नाही, काहीच केलं नाही याला.
सिलेक्शन सिलेक्शन
फवारणी आहे का?
फवारणी तर कोणतीच नाही ना,
हां
हे सिलेक्शन व्हेरायटी आहे समजा,
कोणतीच नाही ना.
हां, सिलेक्टेड.
म्हणजे सिलेक्शन आहे.
हां
हं.
एक दोन तीन चार पाच बी आहे ना याला.
हां, चार
हो, पाच चार पाच चार पाच
पाच आहे, चार चार पाच चार पाच
पाच चार पाच दाणे आहेत.
चार पाचच्या कमी नाही.
हं.
हं.
काय
ते ठेवा बरं जरा मान पुन्हा एक दोन किलो.
अहो सगळ्याला देणार आहोत दोन दोन किलो मी हे बी.
हां,
हां, नाही खूपच
नाही, ठेवणं गरजेचं आहे.
दोन दोन फुकट देऊ नका, ते चार्जेस करा.
छान आहे ना. अरे काय,
चार्जेस करा.
हां, नाही तर आहे ते तुरी खलास होऊन जाते.
हां
नवीन याच्यात दोन दोन तास याच्यात टाकू आता.
हां
हां, हे बघा, ही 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 जी आहे ना,
तुम्हाला तेच म्हणलाल तुम्ही
हं.
बरं हे याच्यापेक्षा थोडी लवकर बी येते
हां,
तोडून वरतून
लवकर येते ती आपली
आणि लागच खूप जास्त आहे.
विकायची, दण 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 वरतून
आली होईल.
हो पहा ना तुम्ही
अहो हिला
जर विकली
ते.
काहीच केलेलं नाही आम्ही,
हां.
दहा हजार रुपयेच्या वर पडते.
हिला फवारणी नाही, छाटणी नाही, खर्च नाही, काही फा काहीही नाही.
हं.
नाही, एकदा छाटणी होती फक्त.
ह्याला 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 ह्याचं नामकरण कर नामकरण करून सिलेक्शन व्हेरायटी आहे जतकर.
काय आता या या झाडाला हे याचा बेरिंग किती आहे
हां
दहा बारा
याचं बघा.
हां
हा, पान कमी.
अजून भरायचं आहे, अजून भरली नाही
हां
हां
पूर्णपणे.
हां, जतकर फोर म्हणून याला व्हेरायटीला नाव देऊ आपण. जतकर फोर म्हणतो आम्ही.
हां
हां
दोन पेंड्या झाली त्या गेली वर्षी,
हां,
हा,
दोन पेंड्या झाली त्या, एवढाले एवढा
दोन पेंड्या झालत्या.
दोन पेंड्याचाच कार्यक्रम आहे एवढा.
हां, दोन.
हां, कार्यक्रम
हां,
किती लावले?
अहो ते चार पाच किलो निघालं.
हो, चार पाच किलो निघालत दोन.
हा, चार पाच किलोला चार पाच किलो लावलं का?
नाही नाही नाही,
हो, नाही कमी लावली.
हे जनरली तीनच दाणे राहते ना तुरीला.
थोडंसं लावलं.
आपल्या तुरीला तीनच
हां, जनरल तीन.
हां,
दाणी, तीन दोन तीन तीन,
ते पाच चार
हां,
हे चार पाच चार पाच चार पाच.
नाही याला तुम्ही कापले असते ना तर हे अजून पुन्हा अजून माल लागला असता.
अहो पावसामुळं काहीच करता आलं नाही. आम्ही दरवर्षी दोन तीन वेळ छाटणी घेतो, काहीच नाही, नुसतं पाणीच
यावर्षी काही करता आलं नाही.
खूप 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 लांब होते.
पाणी होतं. राजमा आहे, राजमा.
हम्म, आणि हे स्टंप काय जे आहे
हे आता छाटणी केली आम्ही, शेवगाव आहे,
काय जे मग हे बुडाजवळ व्हायला मरून जाईल साहेब ते. ते हे
काय होत नाही.
हे तूर
अहो दहा मिनटं
थोडंसं थोडं.
निघाली हो आता.
पाणी राहते आमचं फक्त.
हो पाटील,
हां,
हां.
ही निघाली तूर, हे निघाली,
हा बा, हे आता हे रब्बीची तूर आहे ना, ही तूर लागवड केली आम्ही याच्यात.
हम्म.
तर काय पोझिशन येते ते थोडं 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 तुरीची लागवड केली याच्यात.
ही निघाली गाडम.
हे बा, हे तूर आहे.
हम्म. हे तीस तूर आहे का ही?
हा, आता ती रब्बीला पण येते,
नाही ते नव्हे, ही दुसरी रब्बीची होय.
हम्म.
ही रब्बीची.
हे याच्यात अं, घेता येते आपल्याला त्या ह्याच्यामध्ये. आणि विषय या व्हेरायटीचं वैशिष्ट्य काय आहे की एकदम झुडूप नाही, हे हवा
हां हवा.
नाही नाही.
सूर्यप्रकाश भरपूर मिळते या व्हेरायटीला.
हां हां, आणि जुड पानं कमी आहेत.
पानं कमी आहे, शेंगा जास्त आहे.
पानं कमी आहेत.
म्हणजे हे अं, चांगली आहे सूर्यप्रकाश दुसऱ्या पिकामध्ये घ्यायला चांगली व्हेरायटी आहे.
हां, आणि हे याच्यात जाऊया. आणि याच्यात काय केलं, हे जे शेवगा आहे ना, शेवग्यापेक्षा याच्यात आता हे बोरीची लागवड केलेली आहे.
हं. हं. हं.
ही बालसुंदरी म्हणून बोरीची, हां बालसुंदरी आणि मिस इंडिया हे,
हो, पण हां, बालसुंदरी म्हणजे लाल भडक आहे. हां, मिस इंडिया आणि त्याला नाव अं, जम्मू काश्मीरचे ॲपल होते.
हां काश्मीरी ॲपल, तिन्ही तिन्ही व्हरायटी आहेत आहे.
याच्यात तिन्ही मिक्स केले की तुम्ही?
नाही मिक्स मिक्स अलग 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 लाईन आहेत, मिक्स नाही केलं.
हां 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 हे कोण कोण कोणत्या बो केल्या?
तिन्ही तिन्ही बालसुंदरी, मिस इंडिया आणि काश्मीरी ॲपल, हां हे तिन्ही व्हरायटी.
बालसुंदरी, हां, मिस इंडिया, काश्मीरी ॲपल. हां
आणि त्याच्यात त्याच्यात का काय केलं आम्ही, फणस लागवड केली.
हां हं.
हे फणसाचे जे आहेत की नाही, ही ही फ हे फणसाची याच्यामध्ये ही जी जात आहे की नाही, ही हे अलीकडे हे
कोणकोणत्या जाती आहे फणसाचे? हं, हं. हं.
हे व्हिएतनाम आर्ली सुपर आहे.
हं, हं. हं.
मग व्हिएतनाम आर्ली सुपर आहे, हे आता तीन चार वर्ष वेळ घेते.
हं. हं.
मग मध्ये काय केलं आम्ही, एक एक लाईनमध्ये एक हा बोर टाकली.
बोर टाकली. हं, हं.
हां, आता बोरीचं कं कसं झिगझॅग आहे, एकाच्या समोर एक रोपं नाही आहे ते.
हं. हं. हं, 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 हं.
आणि हे जेव्हा डेव्हलप होईल आणि याचा काही त्रास होईल, कारण याची छाटणी राहते, हां याचं काढता येईल.
हं. हो, याला काढून टाकता ते. हं.
तो संयुक्त म्हणजे जैविक आणि रासायनिकचा सुवर्णमध्य साधून आपण आपल्या शेतावर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त आपलं उत्पादन व्हावं या दृष्टिकोनातून हे मधला मार्ग आम्ही केलेला आहे.
हं. हं. हो का? हं. खर्चामध्ये हो. उत्पादन कसं वाढेल? हं. केलं आहे.
आणि त्याच्यामध्ये आपल्या मित्र कंपनीचा खूप मोठा सहकार्याचा वाटा आहे.
हं.
आता ते जे अंकुश पाटलाचं जे निविष्टाचं ते काम आहे त्याच्यामुळं आणि रेकॉर्ड असते माझं, आणि त्याच्यात तुम्हाला आता पाहिल्यावर समजून जाईल.
हं, हं. हं. हो, हो. हो. हं, हं.
आणि तर ती हे सगळ्या गोष्टी आपण सुद्धा याच्यात करायच्या.
हं.
रा रासायनिक शेती एकदम सोडायला जमणार नाही.
हं.
आता माझा एक हे आहे की आता या दोन तीन दिवसामध्ये इथं चार गांडुळाचे बेड राहतील आणि तिकडच्या पण शेतामध्ये हीच सिस्टीम लावलेली आहे.
हं. हं. हं, हं.
मला दोन शेतं असल्यामुळं मला दोन्हीकडेही बी हेच सगळे फक्त मदर कल्चर जे आहेत की नाही ते इथून तिकडं घेतो आम्ही.
हो, हो. दोन्ही बघायला. हो. हं, इथून जा, इथून जा. हं.
आणि एकदा एकदा मदर कल्चर पण त्याच्याकडं बी त्याही शेतामध्ये सेपरेट सगळे मदर कल्चर ठेवलेले आहेत किंवा इकडून जाणं येणं नको, काही नको, फक्त आम्हाला फक्त गुळाचा तेवढा एक खर्च राहते.
हं. हो, हो, हो. हं, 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 हं. हो, हो.
बाकी आता प्र प्रत्येक वेळेस आम्हाला पंधरा किलो गुळ लागते.
हं.
ही जी छोटी पाचशे लिटरची जी टाकी आहे त्याच्यात पाच किलो गुळ लागते.
हं. हं.
ही मोठी हजार लिटरची जी टाकी आहे त्याच्यात एक दहा किलो गुळ लागते.
हं, हं.
पंधरा किलो गुळाचा जे काय साडेचारशे चार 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 पाचशे रुपयाचा सहाशे रुपयाचा जे खर्च होईल तेवढाच आमचा आम्ही खर्च करतो.
हं. हं. हं, हो.
बाकी आमचा काही विशेष खर्च नाही पिकावर.
हं.
आणि उत्पन्न दरवर्षी जे होत होतं तेवढं होते, त्याच्यापेक्षा कमी नाही होत.
हं. हं. हं.
पण खर्च जे झाला ना आमचा कमी, आम्ही आठ हजारावर आलो.
हं, हं. ते ते उत्पन्न झालं समजा.
ऐंशी हजाराच्या खर्चाला आठ हजारावर आलो आम्ही. एवढा मोठा खर्च कमी आहे.
हं, बरोबर. हं.
फक्त एवढंच आहे की हे जे सगळं करायचं आहे, नाही नाही हे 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 सगळे कामं मालकाचे आहेत.
मेहनत मेहनत लागते ना त्याला. हो, हो, बरोबर.
हे सगळे कामं मालकाचे आहेत.
हं.
मालकानं मालकाची जबाबदारी सांभाळून जर सगळं हे केलं तर खूप काही होऊ शकते.
हं, करावं लागते. केलं तर योग्य होते. मिळते याच्यातून. हं.